हे आहे Brazil मधील एक island, जे की दिसायला खूप सुंदर आहे. चारही बाजूंनी असलेला समुद्र आणि त्यामध्ये असलेले हे island, हे बघून तुम्हाला नक्कीच इथे जावंसं वाटत असेल. पण हे island जेवढे सुंदर आहे तेवढेच ते भयानक आहे. इथे स्वतः brazil सरकारने कोणालाही येण्यास बंदी घातली आहे, कारण इथे माणसं किंवा प्राणी राहत नाहीत, तर फक्त विषारी साप राहतात. होय, तुम्ही बरोबर ऐकले, इथे फक्त साप राहतात. इथे पावला पावलावर फक्त आणि फक्त सापच आहेत. काही लोकांच्या म्हणण्यानुसार इथे पूर्वी काही लोकांनी खजिना लपवून ठेवला होता, ज्याचं रक्षण हे साप करत आहेत. नक्की काय घडले की हे सुंदर island आज सापांच्या ताब्यात आहे? snake island वर इतके विषारी साप कसे आणि कधी आले? खरंच इथे खजिना आहे का ज्याचं रक्षण हे साप करत आहेत, का ह्याचे कारण काही वेगळेच आहे? या व्हिडिओमध्ये आपण या island विषयी जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. हे island फक्त एकशे सहा एकर जागेवर पसरलेलं आहे. इथे लाखो विषारी साप आढळतात. सामान्य लोकांना snake island ला भेट देण्यास पूर्णपणे बंदी आहे, तर या ठिकाणी केवळ शास्त्रज्ञ आणि संशोधकांनाच काही तासांसाठी संशोधन कार्य करण्यासाठी पाठवले जाते. हा सगळा परिसर दाट झाडे आणि वनस्पतींनी व्यापलेला आहे, पण मध्यभागी एक लाईट हाऊस दिसते. आता इथे लाईट हाऊसची काय गरज असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर तुम्हाला सांगते, जुन्या काळी जहाजांना ट्रॅक करण्यासाठी जी पी एस यंत्रणा नव्हती. अशा छोट्या मोठ्या island वर उंच लाईट हाऊस बांधले जायचे. त्या लाईट हाऊसमधला दिवा रात्रंदिवस सुरू असायचा, ज्यामुळे समुद्रातून जाणारी जहाजे दुरूनच बघू शकत होती की इथे समोर island आहे, ज्यामुळे जहाज त्यावर आदळण्याचा किंवा कोणताही अपघात होण्याचा धोका बराच कमी होत असे. पण island वर लाईट हाऊस सक्रियपणे चालवण्यासाठी एका कर्मचाऱ्याला इथे चोवीस तास उपस्थित राहावे लागत असे. ते island ओसाड असो किंवा त्यावर लोक राहत असो. एकोणीसशे ते एकोणीसशे वीसच्या सुमारास या लाईट हाऊसमध्ये एक कर्मचारी आपल्या कुटुंबासह राहत होता. मात्र एका रात्री जोरदार वादळ आले आणि कर्मचाऱ्यासह त्यांचे कुटुंब मरण पावले. तर काही लोकांचे असे म्हणणे आहे की साप चावल्याने कुटुंबाचा मृत्यू झाला. त्यानंतर या लाईट हाऊसमध्ये कोणीही काम करायला आले नाही आणि आज हे लाईट हाऊस ऑटोमॅटिक चालते.
अशीच एक घटना इथे घडली. त्याचं झालं असं की एक मासेमारी करणारा व्यक्ती चुकून या आयलंडच्या जवळ गेला. तेव्हा त्याला आयलंडच्या किनाऱ्यावर काही केळींची झाडं दिसली. त्याने विचार केला की काही केळी कापू आणि सोबत घेऊन जाऊ. तो केळीच्या लोभाने त्या आयलंडवर गेला. तो केळी काढण्यासाठी केळी पकडतो त्याच क्षणी एका विषारी सापाने त्याच्या हातावर हल्ला केला. त्याच्या मित्रांनी लगेच त्याला घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र किनाऱ्यावर पोहोचण्यापूर्वीच सापाच्या विषामुळे त्याचा मृत्यू झाला. शेवटी इतके साप इथे कसे आले? यात काही तथ्य नाही की सगळे साप सरपटत या आयलंडवर आले असतील. वास्तविक काही लोकांचे असे म्हणणे आहे की काही लोकांनी इथे खजिना लपवलेला आहे आणि या खजिन्याचे रक्षण करण्यासाठी त्यांनी इथे साप सोडले. पण मित्रांनो, माझा यावर विश्वास बसत नाही, कारण इथे खजिना असला तरी ते इथे सापांना का सोडतील? जेव्हा ते हा खजिना घेण्यासाठी येतील तेव्हा त्यांना हे साप काही करणार नाहीत का? पण मग इथे प्रश्न पडतो की snake island वर इतके साप कधी, कसे आणि कुठून आले? या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात सुमारे अकरा हजार वर्षे मागे जावे लागेल, कारण त्यावेळी हे island दक्षिण अमेरिकेच्या भूमीशी जोडलेले होते आणि अमेरिकन खंडाचा एक भाग होते. त्या काळात संपूर्ण खंडात विषारी साप होते. त्या विषारी सापांच्या चाव्यामुळे अनेकांचा मृत्यू झाला होता. त्याचवेळी नद्या आणि तलावांच्या काठावर वीस फूट लांब सापही विकसित होऊ लागले, ज्यामुळे अमेरिकन नागरिकांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत होत्या. त्यावेळेसच पृथ्वीवरील शेवटचे शीतयुग संपले होते. अंटार्क्टिक महासागरातील बर्फ वितळल्यामुळे समुद्राची पातळी वाढू लागली. त्यामुळे समुद्राच्या लाटांचा आकार वाढू लागला आणि समुद्रातील जोरदार हालचालींमुळे दक्षिण अमेरिकेतील जमिनीचा तुकडा तुटला, जो पुढे snake island या नावाने प्रसिद्ध झाला. दक्षिण अमेरिकेच्या इतर भागांप्रमाणेच साप देखील तुटलेल्या आयलंडवर राहत होते, जे आता जमिनीच्या एका लहान तुकड्यात अडकले होते आणि विशाल महासागराने वेढलेले होते. इतकेच नाही तर त्या आयलंडवर असा कोणताही प्राणी राहत नव्हता जो सापांची शिकार करून त्यांना खाऊ शकेल. याउलट इथे राहिलेले छोटे मोठे प्राणीच या सापांचे शिकार होऊ लागले आणि काही काळातच इथले सगळे लहान मोठे प्राणी नष्ट झाले. त्यामुळे सापांना अन्नाचा तुटवडा भासू लागला. snake island वर राहणाऱ्या सापांनी शिकार करण्याच्या पद्धतीसोबतच त्यांच्या अन्नाच्या गरजाही बदलायला सुरुवात केली.
कारण त्यांनी असे केले नसते तर ते पूर्णपणे नष्ट झाले असते. मग त्यांनी लांबच्या उड्डाणाचा थकवा दूर करण्यासाठी प्रवासादरम्यान snake island वर विश्रांतीसाठी बसलेल्या स्थलांतरित पक्ष्यांची शिकार करायला सुरुवात केली. इथले साप इतके विकसित झाले होते की त्यांच्या विषाचे चार थेंब देखील त्या पक्ष्यांना मारून टाकत होते. अशा प्रकारे या आयलंडवर राहणारे साप त्यांच्या उत्क्रांती आणि आहारातील बदलांमुळे दिवसेंदिवस विषारी होत गेले. यापैकी एक विषारी साप golden lancehead म्हणून ओळखला जातो. सोनेरी रंगाचा हा साप जितका सुंदर दिसतो तितकेच त्याचे विषही घातक आहे. या सापाच्या विषाचे काही थेंब एखाद्या व्यक्तीची किडनी निकामी करू शकतात, मसल्स टिश्यू डॅमेज करू शकतात आणि ब्रेन हॅमरेज होऊ शकते, ज्यामुळे काही मिनिटातच व्यक्तीचा मृत्यू होतो. आता तुम्हाला समजले असेलच की snake island वर इतके साप कसे आणि कधी आले आणि ते एवढे विषारी कसे झाले. हा साप फक्त या आयलंडवरच आढळतो. golden लॅन्सहेडच्या उपप्रजाती काही खंडांवर आढळल्या आहेत, पण त्या तितक्या विषारी आणि आक्रमक नाहीत. त्यांच्या उत्क्रांतीच्या काळात त्यांनी पक्ष्यांना डसण्याची कला विकसित केली होती आणि म्हणूनच या सापाचे विष इतके प्राणघातक मानले जाते. एवढे सगळे असून देखील अशा धोकादायक आयलंडवरही लोक जीव धोक्यात घालून तस्करी करतात. हे लोक बेकायदेशीरपणे या आयलंडवर प्रवेश करतात आणि साप पकडून काळ्या बाजारात विकतात. त्यांच्या दुर्मिळतेमुळे त्यांची किंमत सुमारे पंचवीस लाखांपर्यंत आहे. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, जसे इथले साप धोकादायक आहेत तसेच ते आपल्याला फायदेशीर देखील आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलेत. जसे की मी तुम्हाला सांगितले, इथल्या सापांची लोक तस्करी करतात आणि ह्याची किंमत पंचवीस लाखांपर्यंत आहे. ह्याचे एक कारण असेही आहे की या आयलंडवर आढळणाऱ्या सापाच्या विषाचा वापर अनेक महागडी औषधे बनवण्यासाठी केला जातो, तर कॅन्सरसारख्या घातक आजारावरही ते उपयुक्त भूमिका बजावते. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सापाच्या विषाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यासाठी लाखो रुपयांचे सौदे केले जातात. त्याचबरोबर या सापाच्या आयलंडवर शास्त्रज्ञ संशोधनाचे काम करून सापांच्या विषावर अभ्यास करून कोणत्या रोगावर कोणत्या सापाच्या विषाने अचूक उपचार करता येतात हे शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. snake island चा सर्वात विषारी साप golden lancehead विकासामुळे पुन्हा एकदा संकटात सापडला आहे, कारण बदलते वातावरण, शिकार आणि तस्करीमुळे इथल्या सापांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट होत आहे.
हे शक्य आहे की काही वर्षात golden lancehead फक्त snake island चा इतिहास बनून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते? आपल्यामुळे या सापांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. brazil सरकारने त्यांच्या संरक्षणासाठी काही कडक नियम केले पाहिजेत का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.